नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप स्वागत. आज आपण छान अशी बॅकनेकची blouse design पाहणार आहोत, एकदम सुंदर अशी, एकदम सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, साडेपंधरा इंच उंची घेतलेली आहे, रेडी साडेचौदा होणार आहे, शोल्डर साडेपाच आणि मुंडाही आपण साडेपाच घेतलेला आहे. छत्तीस इंच छातीचा हा blouse आहे, दीड इंच मार्जिन ठेवलंय, कमर तीस इंच आहे, एक इंच टक्स आणि दीड इंच आपल्याला इथे मार्जिन ठेवायचं आहे. इथे पाहू शकतो, इथे आपण दीड इंच मार्जिन ठेवलेलं आहे. एकदम छान असा आपला बॅकनेकचा हा डिझाईन आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता, आणि चॅनलवर नवीन असेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर आता चला मग आपण गळ्याची रुंदी आपण इथे सव्वा दोन किंवा अडीच तुमच्या आवडीनुसार इथे घेऊ शकतो. गळ्याची उंची किती आहे त्यानुसार. बघा, साडेदहा इंचाचं मी इथे गळ्याची उंची ठेवलेली आहे. तर आता आपण हिचा एक सिंपल असा बॉक्स तयार करून घेऊया. बॉक्स करून घेतल्यामुळे आपल्याला काय होईल, एकदम आपल्याला बघा गळ्याचा आकार द्यायला सोपं जाईल. बघा, वरून मटका आणि खालून असा पानगळा दिलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही ही आकार देऊन घेऊ शकता. खूप सोप्या पद्धतीने मी हा आकार देण्याचा प्रयत्न केलाय. बघा, इथे पाहू शकता आपल्याला आता कॅनव्हास पेपर लागणार आहे. कॅनव्हास पेपरमुळे काय होईल, आपल्या गळ्याला व्यवस्थित फिनिशिंग येईल आणि आपण गळ्यावरती छान अशी डिझाईन बनवणार आहोत, ते खूप सुंदर असं दिसून येणार आहे. त्यासाठी आपल्याला कॅनव्हास पेपर इथे वापरायचा आहे. बघा, कॅनव्हास पेपरवरती बाहेरून मी एक एक ते सव्वा इंचाचा आपण एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून ते अजून मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला त्याची कटिंग करून घ्यायची. कटिंग करण्याच्या अगोदर बघा, मी मधोमध बरोबर आपण टाचणी लावून घेतलेली आहे. बघा, अशा प्रकारे कॅनव्हास पेपर हा आपला कट झालेला आहे. आता बघा, मेन ब्लाऊजचा जो कपडा आहे त्यावर तुम्ही थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून तो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा, सरळ बाजू ही वरच्या बाजूने आहे आणि त्यावरती आपण अस्तर ठेवलंय, त्यावर कॅनव्हास पेपर जो चमकीची बाजू आहे ती खालच्या बाजूने ठेवायची. तिथं व्यवस्थित एखादी पिन वगैरे लावून घ्यायची किंवा आपल्याला बघा इथे इस्त्रीने आपण सेट करून घेणार आहोत. इस्त्रीने जर चिपकवून घेतले तर अजिबात कॅनव्हास पेपर हलत नाही, छान असा फिनिशिंग सहित आपला तो ब्लाऊजवरती बसला जातो. तर इथे पाहू शकता आता आपण याच्यावर टीप देऊन घ्यायची आहे. पाव इंचाचं मार्जिन ठेवायचं आणि व्यवस्थित जसं आपला गळ्याचा आकार आहे त्याच प्रकारे आपल्याला इथे टीप देऊन घ्यायची आहे. तशीच सावकाशपणे पूर्ण गळ्यावरती आपल्या गळ्याचा आकार हा बिघडू द्यायचा नाही, जसेच तसं आपला गळ्याचा आकार ठेवून गळ्यावरती टीप देऊन घ्यायची आहे. आपल्या चॅनलवरती बघा वेगवेगळ्या बॅकनेकचे blouse design, sleeves design, लटकन डिझाईन तसेच वेगवेगळे आपले blouse princess cut, four tucks, katori अशा ब्लाऊजचे एकदम सोप्या पद्धतीने मी कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेले आहे. त्याचबरोबर साड्यांपासून वन पीस ड्रेस, परत खास करून नऊवारी साड्या शाही मस्तानी सध्या खूप ट्रेंडमध्ये असणारे आणि साड्यांपासूनच वन पीस खूप छान असे आपण इथे आपल्या चॅनलवरती अपलोड करत आहे मी व्हिडिओ. तर नवीन असाल आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा. बघा मी आतला जो एक्स्ट्राचा कपडा होता तो कट करून घेतला आणि आता तो आपण फोल्ड करून घ्यायचा आहे आतल्या बाजूने. छोटे छोटे कटही आपण पाहिले दिलेले, त्याच प्रकारे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आणि बघा आता व्यवस्थित जसं आपला वरून माठाचा आकार दिलेला होता तो आला पाहिजे अशा प्रकारे आपण पूर्ण गळ्यावरतीही टीप देऊन घ्यायची आहे. बघा आता मी पूर्ण गळ्यावरती आपण व्यवस्थित काठावरती अस्तरचा कपडा वरच्या बाजूने दिसणार नाही याची काळजी घेत आपल्याला पूर्ण शिवून घ्यायचा आहे. बघा छान असं फिनिशिंग सहित आपला गळ्याचा आकार आलाय. आता आपल्याला अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा हे दोन्ही एकमेकांना व्यवस्थित हाताने फिनिशिंग देत शिवून घ्यायचा आहे. ब्लाऊजचा कपडा जो होता तो आपण बराच एक्स्ट्रा ठेवलेला आहे, त्यामुळे शिवताना अजिबात प्रॉब्लेम येत नाही. तुम्हीही जर वेळेस असंच ट्राय करून घेऊ शकता. थोडंसं एक्स्ट्रा ठेवायचं ब्लाऊजचा जो मेन कपडा आहे तो, त्यामुळे आपल्याला क वेळ वाचतो. अजिबात थोडंसं इकडं तिकडं झालं तर अजिबात टेन्शनची गोष्ट नाही. तर बघा नक्कीच अशा प्रकारे तुम्ही टिप्स घेऊ शकता. इथे आपण फ्रिल बनवायची आहे आपल्याला, तर त्यासाठी बघा मी इथे साडेचार सॉरी साडेतीन इंच रुंदीची पट्टी घेतलेली होती. ही रुंदीची पट्टी घेऊन ती आपण शिवून डबल शिवून घेतले, फक्त साईड टिप मारून तिथे थोडंसं स्किप झालेलं आहे. आणि आता सुई दोऱ्याने आपण ज्या प्रकारे not open करतो त्याच प्रकारे आपल्याला हे ओपन करून घ्यायचं आहे.
जाड असणार आहे, कारण असं जर तुम्ही अशा प्रकारे फ्रिल बनवली तर खूप छान अशी फिनिशिंग येते, दोरा वगैरे अजिबात दिसत नाहीत. तर बघा हे आपलं झालं. तर त्यानंतर इथं बघा अशा प्रकारे आपल्याला फ्रिल बनवायचे आहे. एका कडेवर आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे आणि फ्रिल बनवत जायचं आहे एकसारखे. बघा हाताने बनवत असाल तर हाताने किंवा अशा प्रकारे एखादी छोटीशी स्क्रूड्रायव्हर वगैरे काही घेऊन तुम्ही अशा प्रकारे एकसारख्या इथे चुन्या देऊन आपली फ्रिल बनवू शकता. हा साडीतला कपडा मी इथे वापरला आहे फ्रिलसाठी कॉन्ट्रास्ट कलरमध्ये. जर तुमच्याकडे साडीतला जर कपडा ही सेम असेल तर तुम्ही त्यावरती गोल्डन घेऊन करू शकता किंवा जो आपला कपडा आहे त्याच कपड्याने सुद्धा बनवू शकतो, तरीसुद्धा खूप सुंदर गळा दिसतो. मी ट्राय केलेला आहे ते सुद्धा. आणि त्यानंतर बघा एक छोटीशी गोल्डन समोसा आकाराची लेस मी फक्त आतल्या बाजूने गळ्याला लावून घेत आहे. हा फ्री फ्रिल बनवण्यासाठी दोन ते अडीच मीटर आपल्याला कपड्याची लांबी ही घ्यायची आहे. मी आता बघा साडीचे दोन पूर्ण जे आपली उंची असते साडीची त्यातले दोन तुकडे घेतले होते एकमेकांना जॉईन करून, तर ते बरोबर झालं आहे. एवढं आपल्याला घ्यायचं अंदाज येण्यासाठी सांगते, कारण कमी जास्त थोडंसं लागू शकतं. बघा एकदम फिनिशिंग सहित आपण ही गळ्यावरती लेस लावून घेतली आहे समोसा. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून कोणती दुसरी लेस लावू शकता. शक्यतो इथे थोडीशी नाजूकच लेस लावायची आहे आतल्या बाजूने, म्हणजे आपल्याला परत बाहेर एक आपण डिझाईन बनवतोय तर त्यासाठी ते छान दिसणार आहे. एकदम मोठं मोठं दोन्ही केलं तर व्यवस्थित दिसणार नाही. त्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची की आपल्याला तेवढं समजलं पाहिजे आपण शिलाई करतोय म्हणजे की कुठं काही छान दिसेल नसेल, थोडंसं प्रॅक्टिसनुसार ते आपलं होत जातं. बघा आता फ्रील मी अशा प्रकारे लावते, थोडंसं गॅप ठेवलेला आहे, अर्धा इंच ते पाऊण इंचाचा गॅप आहे. आता तो गॅप आपण अशा प्रकारे ठेवायचा की गळ्याचा जसा आकार आहे तसा आकार आपल्याला ठेवायचा आहे, तिथे चेंज होऊ द्यायचं नाही. त्यामुळे बघा अशा प्रकारे आपण इथे खाली एक छोटीशी चुनी मारून घेतले. खाली पानाचा आकार असल्यामुळे तो व्यवस्थित दिसला पाहिजे यासाठी. जर तुम्हाला शिवण क्लास केलाय तुम्ही किंवा तुमचे कोण मैत्रिणी असतील तर शिवायला जमतंय काय, थोडंसं काही प्रॉब्लेम येतोय किंवा फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येतोय, कटिंगमध्ये येते, स्टिचिंगमध्ये, असं काही असेल तर नक्कीच आपल्या चॅनलमध्ये वरती त्यांनी सबस्क्राईब करून ठेवलं तर त्याचा उपयोग होईल त्यांना. मी जेव्हा व्हिडिओ टाकत जाईन त्याचे नोटिफिकेशन त्यांना मिळवण्यासाठी त्यांनी बेल आयकॉनही क्लिक केली तरी चालणार आहे. त्यामुळे काय होईल, लगेच त्यांना नोटिफिकेशन मिळेल आणि व्हिडिओ पाहू शकतील. बघा, प्रत्येक व्हिडिओ हा बेसिक सुरुवातीपासून मी पूर्ण दाखवते, जास्त स्किप करत नाही. त्यामुळे बघा प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक प्रत्येकाला समजेल याची मी काळजी घेते. बघा इथे कशा प्रकारे मी लेस लावले, फ्रिल फ्रिलची लेस घेतली. ही खूप छान छोटी छोटी फुलांची लेस आहे आणि गोल्डन आतून, तर एकदम सुंदर हा blouse गिरायकाला ते एवढा आवडला, खूपच छान असं त्यांच्या त्यांनी फक्त मला सांगितलेलं की थोडंसं साडीतला कपडा वापरून काहीतरी डिझाईन करा, तुम्हाला आवडेल अशी. तर मी अशा प्रकारे डिझाईन केलेले आहे. तर बघा खूप त्यांना छान आवडली आणि खाली थोडीशी फ्रिल उरली होती, तर त्याचं मी एक छोटंसं फूल बनवून त्यावरती एक पॅच लावून घेणार आहे व ते खाली एक जॉईन करणार आहे. त्यामुळे काय होईल, अजूनच छान असा लुक येणार आहे ब्लाऊजला. आणि बघा या ब्लाऊजला मी बाहीलाही फ्रिल लावलेले आहे, प्रिन्सेस कट आहे, त्यामुळे या ब्लाऊजसाठी मी शिलाई पाचशे रुपये शिलाई घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या एरियानुसार तुम्ही घेऊ शकता, परंतु या डिझाईनसाठी पाचशे रुपये शिलाई मला तर योग्य वाटते आमच्या एरियानुसार. लटकन वगैरे छान असे बनवले आहेत बघा. चौकोनी आकाराचे दोन कपडे घेऊन इथे बघा मी साडेतीन ते चार इंच लांबी व रुंदी अशा प्रकारे घेतलेला आहे. तुम्ही तुम्हाला जर कमी जास्त मोठं छोटं बनवायचं असेल तसं बनवू शकता. एक थोडासा एक अर्ध्या इंचाने अजून एक छोटा कपडा घेऊन चौकोनी बघा मी असं जॉईन करून घेतले आणि किती छान असं लटकन तयार होते. ते एकदम छोटंसं काठ उरला होतं, तर त्या काठापासून मी इथे लटकन तयार करते. मधोमध एक आपण नॉट रेडीमेडच वापरला आहे. तुम्हाला जर आपला घरी बनवून नॉट कपड्याचा वापरायचा असेल तोही तुम्ही तो वापरू शकता. बघा ह्या लग्नासाठी blouse शिवलेला आहे. लग्नातला साडी घालायची होती ही, तर त्यावरती हा blouse शिवला आणि खूप छान असा आपण शिवून झालेला आहे. दोन्ही लटकन बघा तयार झालेले आहेत, नॉट मी जोडून घेतलेले आहेत. तर बघा किती सुंदर असा गळा आपला तयार झाला आहे. जर तुम्हाला हा बॅकनेकचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. काहीही थोडंसं तरी तुम्हाला प्रॉब्लेम वाटत असेल तर कमेंट करून विचारा आणि याच्या पुढचा कोणता व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडेल हेही मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी नक्की तसा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. आणि बघा व्हिडिओला लाईक करत चला. बघा छान असा सुंदर गळा तयार झाला आहे, नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर बघा कसं वाटलं हेही मला कमेंट करून सांगा. अशाच प्रकारे आपल्या चॅनलला भरपूर प्र प्रतिसाद द्या. खूप छान असा रिस्पॉन्स आहे आपल्या चॅनलवरती, नवीन चॅनल असूनही. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.